एका गावात रामू आणि श्यामू नावाचे दोन मित्र होते. रामू खूप हुशार होता, तर श्यामू खूप भावनाशील होता. रामू नेहमीच आपली हुशारी दाखवण्याचा प्रयत्न करत असे, तर श्यामू आपल्या प्रेम आणि काळजीने सर्वांची मने जिंकत असे. एके दिवशी गावात मोठा सण होता. सगळेजण आनंदाने सण साजरा करत होते. पण रामू आणि श्यामू दोघेही वेगवेगळ्या प्रकारे सण साजरा करत होते. रामू सणाच्या कार्यक्रमात भाग न घेता आपल्या खोलीत बसून पुस्तके वाचत होता. श्यामू सणाच्या कार्यक्रमात भाग घेऊन सर्वांशी मिळून आनंद वाटत होता. सण संपल्यावर रामू श्यामूला म्हणाला, मी या सणात भाग न घेता माझी हुशारी वाढवली. तू मात्र वेळ वाया घालवलास. श्यामू हसून म्हणाला, मी सणात भाग घेऊन सर्वांशी आनंद वाटला. यामुळे माझ्या हृदयाला खूप आनंद झाला. रामूला श्यामूचे म्हणणे समजले नाही. त्याने श्यामूला विचारले, तुझ्या आनंदाने तुला काय मिळाले? श्यामू म्हणाला, मी सर्वांचे प्रेम आणि विश्वास मिळवला. ही माझ्या जीवनाची मोठी संपत्ती आहे. रामूला आपली चूक समजली. त्याने आपली हुशारी वाढवण्यासोबतच आपल्या भावनाही वाढवायला हव्यात हे ओळखले. कथेचा नीती: हुशारी आणि भावना दोन्ही महत्त्वाच्या आहेत. पण भावनांना अधिक महत्त्व द्यावे. आपले हृदय प्रेम आणि काळजीने भरले तर आपले जीवन आनंदाने भरलेले असते.